जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की मागच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रात नाही? मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुन्हा हा जिल्हा महाराष्ट्रात नाही. पुढचा प्रश्न, प्रश्नातील वाक्य रिकामी जागा भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडा. मैदानी स्पर्धा संपल्यानंतर अनेक मान्यवरांनी मान्य मान्यवरांचे उपस्थित डॅश डॅश वितरण समारंभ पार पाडले. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बक्षीस वितरण हे पार पाडले. पुढचा प्रश्न, Pick the right antonym for the word barbaric. याचाच अर्थ होतो रानटी किंवा जंगली. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, टेंडर. यालाच प्रेमळ असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? तर कोणता जिल्हा सर्वात मोठा आहे महाराष्ट्रात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, अहमदनगर. पुढचा प्रश्न, भारतातील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती डॅशद्वारे केली जाते. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राष्ट्रपती यांच्याद्वारे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते. पुढचा प्रश्न, भारताचा पूर्वी तटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग डॅश म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखलं जातं? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, कोरोमंडल किनारपट्टी. पुढचा प्रश्न, कुसुम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कुसुमचा समानार्थी शब्द काय आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, पुष्प. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे?
तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, निलगिरी. पुढचा प्रश्न, सालारजंग संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हैदराबाद या शहरात सालारजंग संग्रहालय आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कशावर युनिसेफचे मुख्य लक्ष केंद्रित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, मुले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकारचे वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लोणार हे वन्यजीव अभयारण्य सग महाराष्ट्रातील सर्वात लहान आहे. पुढचा प्रश्न, अवचित या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अवचितचा समानार्थी शब्द काय असेल मित्रांनो? तर याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, अचानक. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word stupendo. याचाच अर्थ होतो की आश्चर्यकारक. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, ट्रिमेंडियस म्हणजे जबरदस्त. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, पुणे या जिल्ह्यात पानशेत धरण आहे. पुढचा प्रश्न, दिल्लीतील वीरभूमी भारताच्या कोणत्या पंतप्रधानांना समर्पित केलेले स्मार स्मारक आहे? तर वीरभूमी कोणाच्या स्मारकाचं नाव आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, Rajiv Gandhi. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.